नमस्कार, माझे नाव रुद्रसागर पवार. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. आज मी तुमच्यासमोर पु ल देशपांडे लिखित रावसाहेब सादर करीत आहे. हात तुझे आता काय दणदणीत गाणं हो, वा वा वा, काय हो गाणं तुमचं ते जोरदार म्हणतो की हो मी, पण तेवढं तुमचं ते तबलजीचं शिंच कुचकुचत वाजवते की हो. काय त्याला एक चाबी पाजा किलो म्हणतो मी. ए ते तबला थोडं छप्पर उडवणार वाजव की र. अरे त्या रेकॉर्डिंग वाल्याला सांग की माईकचं बोंडूक थोडं वर उचल म्हणून. हम्म. हा तर बळवंतराव रोकडकराचं ऐकलं नाहीस का र? तबला म्हणतो की मी, मला काय सांगतो की रे रेकॉर्डिंगच. ओ पियल, हे तुमचं रेकॉर्डिस्ट खुंटा एवढं होतं माझ्या धोत्रात मुतायचं की हो. आणि आता बघा कसं वर मिशा घेऊन मला शिकवतंय की हो शानपणा. अरे कोल्हापुरातल्या क्राऊन सिनेमाचा नारळ फुटला तो माझ्या हातातून की रे. तू जन्म झाला होतास का रे तेव्हा? अहो तुमच्या या वाजेंद्रीवाल्यांना जोरात वाजवायला लावा हा, एकातही जोर नाही बघा. शी, अहो तुमचे नाटकासारखं जोरदार गाणं ते सात कसलं ते असलं मिळमिळत. हे काय हे काय तबला वाजवताय की मांडी खाजिवताय रे असं? हा शी, हे काय हो तरी, हे कसलं धैर्यधर? याच्यावर त्या भामीचं कुत्र खुश होणार काय हो? नाहीतर काय, कसलं ते मिरजेच्या बँडवाल्यासारखं दिसतो का हे? हे शी, लुगडी धुकी त्या भामीच. पियाल चला हो, ते धैर्यधर शिंदळ्याचं गाठ पडतं का बघू जरा. हा तुम्ही सुद्धा एक नंबर शेपूट घालणार बघा, मी खरं सांगतो. आणि हे हे भास्कर बुवा आणि गोविंदराव टेंग्यासारखे जंगी गवई माणसे चाल लावून गेले बघा. हे काय गांजा पिऊन चाल करत होते की काय? हा उगीच त्या उंटाच्या शेपटीच्या बुडक्याचं मुका घेऊ नको असं मी म्हंटल. गरज काय हो तुम्हाला?
गाण्याचा कुलधर्म पाळा की. हा, अरे काय ते रुक्मिणी काय हे त्या बेळगावच्या बोंगरवेशीत राहत होत्या की काय? हा, आणि हे नारायणराव बालगंधर्व खरंच स्त्री नसल्या तरी पदर कसं घट्ट लावलेलं बघा. आणि हे काय शी. धन्यवाद.